13 डिसेंबर 2025ला आपली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा झालेली आहे आणि नुकत्याच झालेल्या या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेतील चाचणी संच ए या गट पुस्तिकेचे म्हणजे या चाचणी पुस्तिकेचे आपण उत्तरसूची बघणार आहोत. त्यासाठी आपण लवकरात लवकर लाईव्ह यावं. सर्वप्रथम आपण sanskar maths club या चॅनलवर आज झालेल्या 13 डिसेंबर 2025च्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेची उत्तरसूची पाहत आहोत. त्या अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ सर्व इयत्ता 5वीचे परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व शिक्षकांसाठी, सर्व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ आपल्या शाळेच्या ग्रुपवर किंवा आपल्या वर्गमित्रांना किंवा आपल्या सहकारी शिक्षकांना पाठवून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी किती उत्तरे योग्य सोडवलेली आहेत आणि अशी योग्य उत्तरसूची आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी घेत आहोत चाचणी पुस्तिका सेट ए, म्हणजे या सेटमध्ये असलेले सर्वचे सर्व प्रश्न यांची उत्तरे आपण बघणार आहोत. या ठिकाणी ए, बी, सी आणि डी या चारही सेटची उत्तरे काढून बघता येतील. त्यामुळे आपण वेळ वाया न घालवता हा व्हिडिओ आपल्या वर्गमित्रांना, आपल्या शिक्षकांना, आपल्या पालकांना नक्की शेअर करा आणि आपल्याला किती गुण मिळालेत हे सुद्धा आपण त्या ठिकाणी कॉमेंट करून नक्की सांगा. चला तर आपण वेळ वाया न घालवता संच ए या चाचणी पुस्तिकेतील काय उत्तरे होती आणि सोबत सोबत हेच प्रश्न set B, set C आणि सेट डी मध्ये आलेले आहेत, फक्त त्यांची क्रमांक बदललेली असतील तर त्या ठिकाणी आपण बघून घ्यावं की काय उत्तरे योग्य मिळतात आहे. भाग ए मध्ये या पद्धतीचे गटात न बसणारा प्रकारावर आपल्याला प्रश्न विचारलेली होती. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 मध्ये या पद्धतीची अक्षरे दिलेली होती, त्यामध्ये योग्य उत्तर होतं डी. आपण योग्य उत्तरे बघणार आहोत आणि त्यानंतर यापुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्यांची स्पष्टीकरणे सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं की प्रत्येक उत्तर का बरे हे आलेलं आहे हे जाणून आपण घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आपण उत्तरे काय असतील आहे हे जाणून घेणार आहोत, कोणती प्रश्न चुकलेली असतील किंवा कोणते प्रश्न बाद होणार आहेत याविषयी सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण आपल्या वर्गमित्रांना, आपल्या शिक्षकांना शेअर करा. दुसरा या पद्धतीचा आलेला होता, यामध्ये ऑप्शन सी हे योग्य उत्तर असणार होतं आणि योग्य पर्याय क्रमांक सी असणार आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक तिसरा. तिसऱ्यामध्ये योग्य उत्तर निवडायचं होतं पर्याय क्रमांक ए. ए हे त्याचं योग्य उत्तर निवडायला हवं होतं, कारण बरेच वेळा विद्यार्थ्यांनी निवडत असताना काही छोट्या छोट्या चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका करत असताना बरेच वेळा असं लक्षात आलं की त्यांचा सराव होत असताना वेगळा अशा पद्धतीचे प्रश्न आले तर त्यावेळेला ते कन्फ्यूज झाले. परंतु आत्ता इथे लक्षात घ्या, जे काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत ते प्रश्न काय उत्तर येतील आहे ते आपण बघत आहोत. प्रश्न चौथ्याचं उत्तर या ठिकाणी निवडायचं होतं पर्याय क्रमांक डी. आपण जर लाईव्ह आला असाल तर व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो आणि शेअर सुद्धा करा. आपलं लाईक आणि आपलं शेअर आम्हाला नवीन प्रेरणा मिळतो आणि याच परीक्षेचे पूर्णच्या पूर्ण व्हिडिओज देणार आहोत, पूर्ण स्पष्टीकरणासहित आपण व्हिडिओ देणार आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक 5व्याचं उत्तर येणार होतं सी, उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7वा बघा, हा प्रश्न क्रमांक तुमच्याकडे क्रमांक बदलू शकतो, त्याच्यामुळे आपण क्रमांक सुद्धा लक्षात घ्या. आणि प्रश्न क्रमांक 8 मध्ये योग्य उत्तर निवडायचं होतं पर्याय क्रमांक बी. अशा पद्धतीने 8 प्रश्न आपण बघितलेले आहेत. आत्ताच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण लाईव्ह त्यांची उत्तरे बघत आहोत, पुढल्या वेळेला आपण त्यांचे स्पष्टीकरण सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या वर्गमित्रांना, आपल्या शिक्षकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना यातील प्रश्न आणि उत्तरे तपासून बघता येतील आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 9 होता, ज्या ठिकाणी चौरस आकृती पूर्ण करायची होती. या ठिकाणी पर्याय डी हे त्याचं योग्य उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 10 मध्ये इथे सुद्धा चौरसचा हा भाग पूर्ण करत असताना पर्याय क्रमांक बी हे त्या ठिकाणी योग्य जुळताना लक्षात येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 मध्ये चौरसाचा हा भाग शोधायचा होता आणि इथे पर्याय क्रमांक सी तंतोतंत जुळणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 मध्ये योग्य उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी. पुढे जाऊया. पुढे गेलो की चौथ्या आकृतीच्या जागी काय येणार आहे हे शोधायचं होतं आणि हे शोधत असताना या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 मध्ये योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15 मध्ये योग्य उत्तर निवडायचं होतं ते म्हणजेच ऑप्शन नंबर बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16 मध्ये चौथ्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं जे पर्याय आहे ते आहे पर्याय क्रमांक डी. या पद्धतीने आपण सर्वचे सर्व 80 प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी आपण हा पूर्ण व्हिडिओ बघावा, हा व्हिडिओ शेअर सुद्धा करावा आपल्या वर्गमित्रांना आणि किती योग्य उत्तरे त्यांनी सोडवली हे सुद्धा बघून घ्यावेत. एकमेकांचे आपण मार्क तपासून घ्यावेत, जेणेकरून किती मार्क मिळाले हे या ठिकाणी आपल्याला जाणून घेता येईल.
यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 17. प्रश्न क्रमांक 17 मध्ये समसंबंधावर आधारित असलेले प्रश्न होतं आणि पहिल्याचा संबंध दुसऱ्यासोबत तसाच दुसऱ्याचा संबंध तिसऱ्याचा संबंध चौथ्यासोबत शोधायचा होता. या 17व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18 मध्ये या ठिकाणी योग्य उत्तर असणार होतं पर्याय क्रमांक ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19 बघा. प्रश्न क्रमांक 19 मध्ये योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 मध्ये बघा. प्रश्न क्रमांक 20 मध्ये आपल्याला पर्याय निवडायचं होतं पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण उत्तरे बघत आहोत. यापुढील व्हिडिओमध्ये आपण त्यांची स्पष्टीकरणे सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण जसे लाईव्ह येत आहे तसंच आपण हा व्हिडिओ लाईक सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा. प्रश्न क्रमांक 21 बघूया. प्रश्न क्रमांक 21चं उत्तर बी निवडायचं होतं. त्यानंतर अपूर्ण आकृती पूर्ण करताना हा वर्तुळ पूर्ण करताना पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर निवडायचं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23 मध्ये बघा. 23 मध्ये हा चौरस पूर्ण करताना पर्याय क्रमांक ए या ठिकाणी जोडतोय म्हणून पर्याय क्रमांक ए हा याचा योग्य उत्तर असणार होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, 24चं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक पुढचा, तो म्हणजेच 25वा प्रश्न. 25व्या प्रश्नामध्ये आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायची होती आणि आरशातील प्रतिमा यातील योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 मध्ये योग्य उत्तर निवडायचं होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27 मध्ये आरशातील प्रतिमा असणार आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28 मध्ये आरशातील प्रतिमा योग्य आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक बी मधील. अशा पद्धतीने 28 प्रश्न आपण सोडून घेतलेले आहेत. यापुढे बघा प्रश्न क्रमांक 29. या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं होतं की कागदाला घडी घालून काही ठिकाणी विशिष्ट ठिकाणी कट करून किंवा छिद्र पाडून त्याला उलगडून कसं दिसेल हे शोधायचं होतं. पहिला कागद त्रिकोणाकृती आहे आणि त्रिकोणाकृती या पर्यायाचं या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते असणार आहे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30 मध्ये योग्य उत्तर निवडायचं होतं पर्याय क्रमांक डी. त्यानंतर 31 मध्ये योग्य उत्तर जे असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सी. यापुढे बघा प्रश्न क्रमांक 32 मध्ये पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 33. यामध्ये आपल्याला काही तुकडे दिलेले होते या प्रकारात आणि हे तुकडे जोडून कोणती आकृती पूर्ण होते हे शोधावयाचं होतं. आणि या ठिकाणी 33 या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. 34व्या प्रश्नाचं योग्य उत्तर निवडायचं होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 35 या प्रश्नाचं योग्य उत्तर निवडायचं होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक बी. आणि प्रश्न क्रमांक 36 योग्य उत्तर निवडायचं होतं ते म्हणजेच पर्याय क्रमांक सी. सॉरी, प्रश्न क्रमांक 37 आपल्याला लपलेली आकृती शोधायची होती 37 पासून 40 पर्यंत आणि या ठिकाणी 37व्या प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजेच ऑप्शन नंबर बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 38 मध्ये उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. यापुढे प्रश्न क्रमांक 39 मध्ये योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 40 मध्ये योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. अशा पद्धतीने आपण मानसिक क्षमता चाचणीचे 40 प्रश्नांची उत्तरे काय येतील आहे बघितलेलं आहे, परंतु यांची स्पष्टीकरणे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सविस्तर त्याचा व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण sanskar maths club ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा. यापुढे आपण गणिताचे प्रश्न बघूया. गणिताची काय काय उत्तरे यायला पाहिजे होती ती सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊया. सर्वप्रथम बघा पहिला प्रश्न ज्या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला तो म्हणजे 41वा प्रश्न गणितातील. 1 आणि 11 यांच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत? तर 1 आणि 11 पासून यांच्यामध्ये एकूण 4 मूळ संख्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक बी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता 42वा की 999 आणि 9999 यांचा गुणाकार विचारलेला होता आणि या ठिकाणी योग्य उत्तर जे असणार होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक सी. यापुढे प्रश्न क्रमांक 43 बघा, 0.02 आणि 0.003 चा गुणाकार आपल्याला विचारण्यात आलेला होता आणि हा गुणाकार येणार आहे म्हणजेच पर्याय क्रमांक ए हे याचं योग्य उत्तर असणार होतं. यापुढे प्रश्न क्रमांक 44, 64च्या सर्व अवयवांची बेरीज किती आणि सर्व अवयवांची बेरीज येते ती म्हणजे 127, ऑप्शन नंबर सी हे त्याचं योग्य उत्तर निवडायचं होतं. यापुढे प्रश्न क्रमांक 45 आणि प्रश्न क्रमांक 45 मध्ये 20 आणि 30 च्या सर्वात मोठा समान अवयव शोधायचा होता आणि समान अवयव आहे सर्वात मोठा तो म्हणजे ऑप्शन नंबर सी मध्ये असलेला 10. 45चा उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतर दशांश पूर्णांकाची बेरीज सोडवल्यानंतर काय उत्तर येईल हे 46व्या प्रश्नामध्ये विचारलेलं होतं. याचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं, त्यामध्ये ऑप्शन नंबर बी. पुढे बघा प्रश्न क्रमांक 47 मध्ये 1.01 गुणिले 0.01 गुणिले 0.01 गुणिले 0.01 बरोबर किती असं विचारलेलं होतं आणि या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं ते म्हणजे ऑप्शन नंबर बी. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे अपूर्णांकाच्या पदावलीचा आणि या पदावलीला सोडवल्यानंतर योग्य उत्तर मिळणार होतं ते म्हणजे 7/2 म्हणजेच ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 49 मध्ये 999 अंश छेद 1000 चे दशांश रूप म्हणजे कोणते असेल, दशांश रूप येणार आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर सी मधलं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं. यापुढे प्रश्न क्रमांक 50 बघा, 0.0238 चा अपूर्णांक आहे आणि याला अपूर्णांकात रूपांतर केलं तर योग्य उत्तर मिळतं आपल्याला तो म्हणजेच ऑप्शन नंबर ए. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 51. 51 मध्ये विचारलेला आहे 100 cm चा वर्ग यालाच मीटरचा वर्ग म्हणजे वर्ग मीटरमध्ये परिवर्तित म्हणजे बदलवलं तर काय मिळेल, तर त्याचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं ते म्हणजे ऑप्शन नंबर 1 0.001 मीटरचा वर्ग. त्यानंतर प्रश्न क्रमांक 52 मध्ये विचारण्यात आलेलं होतं की दिल्लीहून जयपूरला जाण्यासाठी एक रेल्वे गाडी निघाली 10:45 वाजता आणि 3:30 ला सुटली होती, तर या वेळेतून ही वेळ वजा करायची होती, तेव्हा योग्य उत्तर मिळालं असतं ते म्हणजे पर्याय क्रमांक बी 4 तास 45 मिनिटे. प्रश्न क्रमांक बघा 53वा, प्रश्न क्रमांक 53 मध्ये बघा या प्रश्नाचं उत्तर काय येतं ते बघूया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं ते म्हणजेच पर्याय क्रमांक ए. अशी पदावली जर आपल्या पेपरमध्ये आली असेल कोणत्याही सेटमध्ये आपण बघून घ्यावं. आपण सेट डी बघत आहोत, या सेट डी मध्ये 53वा क्रमांक हा जो दिलेला आहे हा आपल्या संचामध्ये वेगळ्या ठिकाणी असू शकतो, पण उत्तरे मात्र तेच असणार आहे, प्रश्न मात्र तेच असणार आहेत. प्रश्न क्रमांक 54 बघा, या ठिकाणी एका डब्यात 500 अंडी होती, त्यापैकी 3 अंश छेद 25 इतकी अंडी फुटली, 1 अंश छेद 5 अंडी पाहुण्यांसाठी राखून ठेवली, उरलेल्यापैकी आता किती अंडी वापरता येतील, तर या ठिकाणी ती वजाबाकी केल्यानंतर योग्य उत्तर मिळणार आहे ते म्हणजे 340, पर्याय क्रमांक सी. 55वा प्रश्न, यामध्ये 200 रुपयात एक घड्याळ विकत घेतली आणि 40 रुपयाचा नफा घेऊन विकली, तर त्या ठिकाणी एकूण विक्री किंमत किती, विक्री किंमत येणार आहे पर्याय क्रमांक सी मधलं 240. 56वा प्रश्न विचारण्यात आलेला होता, एका फळ विक्रेत्याने 1500 रुपये सफरचंद विकत घेतले आणि दुकानापर्यंत आणण्यासाठी 100 रुपये त्याला खर्च आला, म्हणजे एकूण खरेदी पडली त्याची 1600 रुपये आणि 2236 रुपये विकलं तर फायदा विचारलेला आहे, म्हणजे या किमतीतून 1600 रुपये वजा केलं तर 636 पर्याय क्रमांक बी मधलं उत्तर आपल्याला मिळतो, म्हणून पर्याय बी हे निवडायचं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 57 बघा, एक पंचकोनाची परिमिती 80 सेंटीमीटर असून त्याच्या चार बाजूच्या लांबीची बेरीज 63 सेमी आहे, त्याच्या पाचव्या बाजूची लांबी विचारण्यात आली होती. या ठिकाणी ऑप्शन नंबर डी योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं. एक संपूर्ण कोन म्हणजे कंप्लीट अँगल ज्याला 360 अंशामध्ये तो असतो, त्याचा समान भाग किती होतील, एक काटकोन म्हणजे 90 अंश होईल, दोन काटकोन म्हणजे 180 होईल, तीन काटकोन म्हणजे 270 होईल, चार काटकोन म्हटलं तर 360 होईल, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर त्या ठिकाणी निवडायचं होतं. प्रश्न क्रमांक 59 बघा, एका आयताच्या सर्व अंतर्कोणाची बेरीज किती असते? आयताला 4 कोन असतात आणि चारही कोणांची बेरीज 360 अंश असते. प्रश्न क्रमांक 60 मध्ये हा थोडा कन्फ्युजन असणारा किंवा विद्यार्थ्यांना थोडा कठीण वाटू शकणारा प्रश्न होता, कारण या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेलं होतं की 115 कुटुंबाच्या पाहणीतून प्रत्येक कुटुंबात किती मुले आहेत याची आकडेवारी मिळून ती खालील आकृतीत दाखवण्यात आलेली आहे. आकृतीच्या आधारे शोधा की किती कुटुंबात अजिबात मुले नाहीत. बघा, एकूण 115 कुटुंब आहेत जे की या ठिकाणी आपल्याला दाखवलेले आहेत. यांची 115 कुटुंब आणि त्यांच्या ठिकाणी असलेल्या मुलांची संख्या आहे. याचं काय उत्तर तुम्ही निवडलं हे कॉमेंट करून आपण सांगू शकताय. या ठिकाणी ऑप्शन नंबर सी हे त्याचं योग्य उत्तर असायला पाहिजे होतं. त्यानंतर बघा, उतारे, 4 उतारे आलेले होते मराठी भाषेमध्ये. प्रत्येक लँग्वेजनुसार 4 उतारे नवोदयच्या परीक्षेमध्ये येत असतात. इंग्रजी भाषेमध्ये आपण फॉर्म भरला असेल तर इंग्रजी उतारे आले असतील, हिंदी माध्यमात फॉर्म भरला असेल तर हिंदीमध्ये उतारे आले असतील. त्या त्यानुसार आपापली उतारे किंवा तिथे उत्तरे आपण तपासून घ्यावीत. या ठिकाणी 61वा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 62 मध्ये योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं, त्यामध्ये ऑप्शन क्रमांक ए फुलं अनेके विविध आकृत्यात, सॉरी ऑप्शन नंबर सी निवडायचं होतं, अनेक विविध रंग आणि आकृत्यात आढळतात. प्रश्न क्रमांक 63 मध्ये फुलांचा व्यावहारिक उपयोग म्हणजे काय, तर व्यावहारिक उपयोग म्हणजे चहा, अत्तर आणि सौंदर्य प्रसाधने तयार करणे. ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर असणार होतं. यापुढे प्रश्न क्रमांक 64 मध्ये फुलांचा वापर औषधे तयार करण्यातही केला जातो. यामध्ये योग्य उत्तर काही फुलांचा असं पाहिजे होतं. 65 प्रश्न क्रमांकामध्ये उतार्यात परिणाम शब्दाचा अर्थ म्हणजे काय? तर परिणाम म्हणजेच प्रभाव, पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक बघूया दुसऱ्या उतारावर असलेला, दुसऱ्या परिच्छेदावर असलेला प्रश्न क्रमांक 66. सोनम दुकानात कोणासोबत गेली होती, म्हणजे सोबत दुकानात गेली होती, तर वडिलांसोबत गेली होती. ही उतारात वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. पुढे प्रश्न क्रमांक 67 बघूया. सोनमने दुकानात चकचकीत रिकामी जागा सायकल पाहिली आणि आकर्षित झाली. कोणती सायकल? तर लाल सायकल तिने बघितली, या ठिकाणी दिलेला. प्रश्न क्रमांक 68 मध्ये सोनमच्या आई-बाबांनी या कारणास्तव तिला नवीन सायकल दिली. कारण होतं वाढदिवसाची भेट, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 69, सोनमने कशा प्रकारे आनंद व्यक्त केला? तर आई बाबांना बिलगून तिनं आनंद व्यक्त केला, हे या ठिकाणी दिलेलं आहे. आई बाबांना ती बिलगली. प्रश्न क्रमांक 70 बघा, चकित होणे याचा अर्थ काय? तर चकित होणे म्हणजे स्तिमित होणे, पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. मुलांना थोडं कठीण वाटणारा हा वाक्प्रचार आहे, तरीही त्याचं योग्य उत्तर बी हे निवडायला हवं होतं. बघूया यानंतर परिच्छेद क्रमांक 3. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण परिच्छेद क्रमांक 3 बघत आहोत आणि आता एकूण किती प्रश्न आपली बरोबर आली ते आपण कॅल्क्युलेट करून ठेवा आणि कॉमेंट करून सुद्धा सांगा. या वर्षीचा कट ऑफ किती असू शकतो, कितीपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो, हे सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊया. प्रश्न क्रमांक 71 मध्ये नृत्य करणाऱ्या नर्तकीला जाड काचेच्या मागे का ठेवण्यात आले? कारण ऑप्शन ए याचं योग्य उत्तर असणार आहे, ते म्हणजे ती एक दुर्लभ कलाकृती आहे म्हणून. 72वा प्रश्न बघा, पेटेंट यापैकी कशाचा घटक आहे? पेंडेंट यापैकी कशाचा घटक आहे? तर हार या घटकाचा तो एक घटक आहे. प्रश्न क्रमांक 73, विधान 1 आणि विधान 2 वाचा आणि योग्य पर्याय निवडा. विधान 1 दिलंय, तिच्या बांगड्या शिंपले किंवा पातळ धातूंपासून तयार केलेल्या आहेत, आणि दुसरं आहे ते म्हणजेच तिने हस्तिदत्ताचा हार घातला आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 ए हे योग्य उत्तर असणार आहे. पहिला वाक्य बरोबर आहे, दुसरं वाक्य असत्य आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 74, प्रश्न क्रमांक 74 बघा, निडर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द शोधायचा आहे. निडर म्हणजे शूर, पराक्रमी, धाडशी होतो, परंतु भित्रा होत नाही, म्हणून हा विरुद्धार्थी शब्द आहे. भित्रा म्हणजेच घाबरणारा.
यापुढे बघूया प्रश्न क्रमांक 75. 75 मध्ये सुद्धा ऑप्शन नंबर बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 76 बघा, परिच्छेद क्रमांक चौथ्यावरचं हे प्रश्न असणार आहे. प्राणी संग्रहालयात भीमकाय पांडाचे संगोपन अवघड का ठरते? तर या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला निवडायचं होतं ते म्हणजे ऑप्शन क्रमांक सी, त्यांच्यासाठी पुरेसा आहार मिळविणे कठीण आहे. प्रश्न क्रमांक 77, भीमकाय पांडाचा मुख्य आहार कोणता आहे? तर बांबूची कोवळी पाने, ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 78 बघा, हा सुंदर प्राणी विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे कारण, याचं योग्य उत्तर होतं ते म्हणजेच बी, मोठ्या प्रमाणात करण्यात येणारी शिकार आणि नैसर्गिक अधिवास नष्ट होत आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक 79, भीमकाय शब्दाचा विरुद्धार्थ शब्द शोधा. आणि भीमकाय म्हणजे मोठा होतो, त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे ऑप्शन क्रमांक सी लहान. आणि प्रश्न क्रमांक 80, प्राणी संग्रहालयात पशुपक्षींना कुंपणात व पिंजऱ्यात ठेवले जाते, हे त्याचं योग्य उत्तर होत आहे. अशा प्रकारे आपण नवोदय प्रवेश परीक्षा संच ये या प्रश्नपत्रिकेची उत्तरसूची बघितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेल्या 80 प्रश्नांपैकी पूर्ण 80चे 80 ही प्रश्न बरोबर होती, एकही प्रश्न बाद होणार नाही, कारण सगळी प्रश्न योग्य होती, फक्त त्यांची उत्तरे आपण योग्य निवडायला हवी होती. यावर्षी पेपरची जी काठिण्य पातळी आहे ती खूप कठीण नाही आणि खूप सोपी पण नव्हती. तर काठिण्य पातळीचा विचार केला तर यावर्षीचा पेपर हा मध्यम काठिण्य पातळीचा होता असं म्हणायला काही हरकत नाही, कारण खूप कठीण प्रश्न गणितामध्ये सुद्धा विचारण्यात आलेले नव्हते. गणितामध्ये विचारण्यात आलेले प्रश्न अतिशय सोपी होती. इयत्तेचा विचार केला तर इयत्तेच्या विचारानुसार गणिताची काठिण्य पातळी सोपी होती. काही 3 ते 5 प्रश्न किंवा 3 ते 4 प्रश्न फक्त थोडी अवघड स्वरूपांची होती आणि या 3 ते 4 प्रश्नांमध्येच विद्यार्थ्यांचा सिलेक्शन ठरलेला असतो. जे विद्यार्थी हे 3 ते 4 कठीण वाटणारे प्रश्न सोडवतात अशा विद्यार्थ्यांची निवड नवोदय प्रवेश परीक्षेला होण्याची शक्यता असते. आणि यावर्षी कट ऑफ सुद्धा निश्चितच मध्यम स्वरूपाचा पेपर असल्यामुळे निश्चितच कट ऑफ सुद्धा जास्त असणार आहे, कट ऑफ सुद्धा हाय असणार आहे. कट ऑफचा आपण स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा तयार करणार आहोत. कट ऑफ किती असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपले चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा. आपण कट ऑफसाठी स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहोत, कारण महाराष्ट्रातून देण्यात येणाऱ्या जे काही नवोदय प्रवेश परीक्षा आहेत त्यांचा आपण सर्वे केल्यानंतर काय कट ऑफ येतो हे सुद्धा आपण या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत देणार आहोत. त्याच्यामुळे आपण ही चॅनल सबस्क्राईब करून नक्कीच ठेवावं. विद्यार्थी मित्रांनो, 80च्या 80 आपण प्रश्न बघितलेत. प्रत्येक संचामध्ये किंवा संचासाठी उपयुक्त असणारी ही प्रश्नपत्रिका आपण संच ए बघितलेली आहे आणि संच ए जरी असली तरीही आपण संच ए बी सी डी या संचासाठी आपण बघू शकताय, त्या ठिकाणी यूज करू शकताय. तिथले प्रश्न आणि इथले प्रश्न सारखेच असतात, फक्त त्यांचे क्रमांक बदललेले असतात, उत्तरे मात्र सेम असतात. अशा पद्धतीने आपण संच ए या संचातील सर्वचे सर्व प्रश्न आपण बघितलेले आहेत. प्रामुख्याने पूर्णचे पूर्ण प्रश्न आपण तपासून घ्यावीत आणि किती प्रश्न आपल्याला, किती उत्तरे आपली योग्य आलीत, आपल्याला मिळालेली म्हणजे आपली योग्य असणारी उत्तरे किती आहेत, योग्य असणारी उत्तरे आपण कॉमेंट करून सांगा की किती प्रश्न आपली कॉमेंट म्हणजे किती उत्तरे आपली योग्य आलीत हे आपण कॉमेंट करा. यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की किती विद्यार्थी यावर्षीचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ किती जाऊ शकतो. यावर्षीचा कट ऑफ निश्चितच सांगता येईल की 90च्या वर जाऊ शकतो आहे, कारण काठिण्य पातळी जी आहे ती मध्यम स्वरूपाची होती आणि गणितातील प्रश्न किंवा भाषेतील जे उतारे होते ते भाषेतील उतारे सुद्धा किंवा त्या ठिकाणी विचारलेले प्रश्न सुद्धा सोप्या स्वरूपाची होती आणि त्यामुळे निश्चितच यावर्षी कट ऑफ थोडा हाय जाण्याची शक्यता आहे. आणि आपण काही दिवसानंतर सर्वे केल्यानंतर कट ऑफचा स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहोत आणि या नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये आलेल्या संपूर्ण प्रश्नांचा आपण स्पष्टीकरणाचा स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहोत. त्यासाठी सुद्धा आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवावी आणि व्हिडिओला लाईक करावं. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, शिक्षकांपर्यंत, पालकांपर्यंत शेअर करावा. आपण संच ए बघितला, या संच ए मधील सर्वच्या सर्व प्रश्न आपण इतर संचासोबत टॅली करून बघू शकता. आशा करतो की आजच्या या घटकामध्ये घेतलेले सर्व प्रश्न आपल्याला समजले असतील. पुढे भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.